घेतली असती तर वैष्णवी जिवंत असती, अशी हगवणे यांची मोठी सून मयुरी जगतापनं प्रतिक्रिया दिली आहे. हगवणे कुटुंबियांविरोधातले महिला आयोगात तक्रार केली होती, मात्र महिला आयोगाने दुर्लक्ष केलं तर पोलिसांनी सुद्धा कुठलीही कारवाई नसल्याची खंत पोलिसांनी कारवाई केली नसल्याची खंत मयुरीने व्यक्त केली आहे.
नक्कीच जर मला जर साथ मिळाली असती तर मी नक्कीच आज आपल्यामध्ये वैष्णवी असली असती.
बरं, साधारण किती महिन्यांपूर्वी तुम्ही आयोगाला हे कळवलं?
अ, महिन्यांपूर्वी नाही, म्हणजे जेव्हा माझं प्रकरण झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीच मी म्हणजे माझ्याकडे ते आहे सहा नोव्हेंबरला काहीतरी.
नोव्हेंबर, म्हणजे नोव्हेंबर ते आतापर्यंत साधारण पाच सहा महिने झाले आयोगाला तुम्ही मेल केला, पण त्याच्यावर ठोस कारवाई झाली नाही.
हो. नाही झाली.
सहा तारखेला तक्रार ह्या दोन्ही आल्या, एकाच दिवशी दोन्ही तक्रारी लागोपाठ आल्या. त्या दोन्हीच्या संदर्भातल्या तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशननी घेतलेल्या होत्या आणि त्यांच्या तक्रारी या दोन वेगवेगळ्या एफ आय आर ह्या त्यांच्या क्रॉस कंप्लीट एकमेकांच्या विरोधात सात तारखेला बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या होत्या. पोलिसांच्या माध्यमातून याच्यासाठी काउन्सिलिंगसाठी हे कुटुंब बोलवलं होतं. आता ह्याची पुढची माहिती तुम्हाला द्यायची म्हणून मी आयोग आणि ते तपास अधिकारी ह्या त्या ठिकाणी होते, पण आपल्या आग्रहाखातीर या ठिकाणी मांडते. मला परत एकदा तपास अधिकारी आल्यानंतर की नक्की काय झालं हे पोलिसांच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगता येईल.
या केसमध्ये जर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी वेळेवर वेळेवर त्या तक्रारीची दखल घेतली असती ना, तर आज वैष्णवी जिवंत असती. जर त्याच वेळेस त्या लोकांच्या मुसक्या आवळल्या असत्या ना, तर एवढी हिंमत त्या लोकांची झाली नसती. पण त्या तक्रारीनंतर त्यांचं स्वतःचं विश्लेषण तुम्ही बघितलं असेल तर की हा पारिवारिक वाद होता, त्याच्यामुळे आम्ही चर्चेतनं मार्ग काढायला सांगितलं. तुम्ही अटक का नाही केली त्यांना? तुम्हाला तुम्ही मी म्हणते यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीये. यांची जबाबदारी आहे. यांच्या निष्काळजीपणामुळे वैष्णवीचा जीव गेलाय. त्यावेळेस यांना अटक केली असती ना, तर आज वैष्णवी जिवंत असती.
सीमा पांडुरंग नाफडे यांनी सांगितलं की रोहिणी खडसे आणि त्यांच्या शहर अध्यक्षांकडून पदाधिकारी आहेत, त्यांनी मला फोन करून धमकी दिलेली, जर घराच्या बाहेर निघाले आणि तक्रार दाखल केली तर आम्ही जीव मारू. त्याच्यामुळे मी स्वतः पोलिसांना फोन करून सांगितलंय फैजपूर पोलीस स्टेशनला की त्या महिलेला पोलीस प्रोटेक्शन द्या, त्यांना जीव मारण्याची धमकी संबंधित लोकांकडून येते आणि अशा पद्धतीची ही मानसिकता, विकृत मानसिकता समाजामध्ये, त्याच्यामुळे दिव्याखाली एवढा अंधार असणाऱ्यांनी आयोगावरती बोलू नये.